शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण टेंभुर्णी या ठिकाणी आलेलो आहोत. तर या बागेची पहिले आपण छाटणी केली होती. झाडं भरपूर मोठी होती. याच्या अगोदरचा बी व्हिडिओ तुम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तर हे पाहू शकता. अशा पद्धतीनं कट मारला होता. तर या ठिकाणी एवढ्या ब्रँचेस आलेल्या आहेत की कमीत कमी तीन तीन सहा तीन त्रिक नऊ दहा अकरा बारा ब्रँचेस आलेले आहेत. तर ह्यातल्या विरळणी करून ठेवायच्या आहेत. तर काही शेतकऱ्यांना समजत नाही की छाटणी झाल्यानंतर एवढ्या ब्रँचेस आलेत की ह्यातल्या कुठल्या काढायच्या आणि कुठल्या ठेवायच्या. तर शेतकरी मित्रांनो, आधी काय करायचं सांगतो तुम्हाला. ज्या जमिनीकडे ते फांद्या आलेल्या आहेत, म्हणजे अवघा ज्या फांदीने जमिनीकडे ते तोंड केले अशा फांद्या फांद्या पहिल्या काढून घ्यायच्या. आणि काढत असताना काय करायचं आहे, समान काढायचे. आता ही सेंट्रलाइज एक ब्रँच आहे, ही वरती आलेली आहे, म्हणजे पूर्ण वर ही केलेलं तोंड त्यांना. ह्या फांदी बघा, एकावर एक फांदी आहे, त्यातली वरची फांदी आहे ती अशा पद्धतीने काढून घ्यायची. किती राहिल्या फांद्या? पाच फांद्या राहिल्या. आता या पाचमधली आपल्याला एक काढायची, चारच ठेवायची. तर कुठली काढायची? तर ही जी आहे ते लाईनमधली आहे, ह्या साईडला झाड आहे, त्यामुळं ही फांदी ही झाडाकडल्या बाजूला नको आहे आपल्याला, तर ही काढून घ्यायची. राहिले किती? चार. चारीचा शेण अशा पद्धतीनं स्टॉप घ्यायचा पूर्ण. तर हे झाड होतं कसं, झालं कसं तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीनं झाडाचा चारही फांद्या समान, झाडाचा डेरा आणि पुढे येणाऱ्या ज्या ब्रँचेस आहेत त्याही एकदम चांगल्या येतील. तर झाडाम झाडामध्ये टोरेज चांगला आहे, झाडाची <clears throat> वाढ आहे ती चांगल्या पद्धतीनं आहे. तर अशा पद्धतीनं झाडाची छाटणी करून घेणं गरजेचं असतं. तर तुमच्याही बागेत जर अशा झाडांची छाटणी करावयाची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून आपण आपल्याही बागेची व्यवस्थित मार्गदर्शनाखाली छाटणी करून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.